Welcome back to my channel create with Kalpana. मी इथे पाहू शकता की मी चिवड्याची तयारी करत आहे आणि पहिल्यांदा काय केलेलं आहे तर घरातले जे चिप्स असतात, आपण जे वाळवण प्रकार केलेला असतो ते मी तिथं चिप्स तळत आहे आणि चिप्स तळून मी याच्यात टाकणार आहे, कारण की माझ्याकडे जे बटाट्याचा खीस संपलेला होता म्हणून मी ह्या प्रकारे माझ्या मुलांना फार आवडतो बटाट्याचा खिसा किंवा बटाट्याचे चिप्स टाकलेले आणि छानही लागतं यामध्ये टाकल्यानंतर. आणि ते टाकल्यानंतर मी काय केलं, अख्खं असं टाकण्यापेक्षा त्याचं क्रश केलेलं आहे असं झाऱ्याने इथे तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर बघा मी हे केलेलं आहे, क्रश करूनच मग परत टाकलेलं आहे, पण हे वेगळे करून मी ठेवलेले आहे, मी एकदमच चुरमुऱ्यामध्ये टाकत नाही. त्यानंतर मका चिप्स पण मी तळलेले आहेत. मका चिप्स बहुतेक मी पाव किलो घेतलेले आहेत आणि 3.5 किलोचा मी चिवडा केलेला होता इथे. त्यामध्ये मी पाव किलो मका चिप्स तळून टाकलेले आहेत. परत पाव किलो चिप्स पण तळलेले असतील. परत अर्धा किलो खोबरं, मला खोबरं जास्त लागतं आणि मी जास्त टाकते, त्यामुळे चिवडा पण फार छान लागतो. आणि त्याला तेलात टाकून असं खमंग असं काळं न होता असं लालसर काढलेलं आहे. खोबरं छान तळलं तर चांगला लागतो आणि जर काळसर लागलं तर कसं करपट लागतं, त्यामुळं असं छान तळून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता त्यामध्ये मी हे काय टाकलेलं आहे, कांदा वाळवून घेतलेला होता आणि तो कांदा वाळवून घेतलेला मी इथे टाकलेला आहे. एक 1.5 किलो कांदे होते, मी त्यामध्येच किस करून घेतलेला होता आणि तो वाळवला होता आणि ते लाल प्रकारे असं टाकलेलं आहे. पुन्हा शेंगदाणे पण तळून घेतलेले आहेत, पुन्हा डाळवं पण शेंगदाणे मला वाटते 1.5 किलो टाकले होते, डाळवं पण मी पाव किलो टाकले होते. परत कढीपत्ता पण मी टाकलेला होता, तळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा मी इथं फोडणी दिलेली होती त्याच्यामध्ये रामबंधूचा चिवडा मसाला, त्यानंतर मीठ, तेल, हळद असं ह्या प्रकारे एकदमच तडतडून सगळं टाकलेलं आहे. कोथिंबीर पण मी तळून घेतलेली होती, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर आणि कढीपत्ता मी एकदाच टाकत आहे. असं कुरकुरीत केला म्हणजे परत छान सगळ्याला लागतो. आणि एकदा तुम्ही फोडणी परत टाकली आणि मग चोरमळ्यात मिक्स करून घेतलं आणि पुन्हा हे वरून सगळं साहित्य मिक्स केलं म्हणजे सगळंच एक जीव होतं आणि चिवडा असा हा खमंग होतो. बघा मी हे इथं मिक्स करत आहे आणि तुम्हाला कसं दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का, त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला चिवडा तयार होता आणि त्या चिवड्याला थोडीशी लज्जत यावी म्हणून थोडेसं लिंबूसत्व, साखर मिक्सरमधून काढून मी त्यामध्ये मिसळणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मी ते मिसळत आहे. म्हणजे आंबट आणि गोड याची चव पण ह्या म्हणजे आली की फार मस्त लागतो. आणि ह्या दीड महिना ह्याचं मीठ पण खाली जात नाही.